भाळवणी जिल्हा परिषद गटात दिपकआबांच्या गावभेट दौऱ्याचे अभूतपूर्व स्वागत. भंडी शेगाव, शेळवे आणि खेड भाळवणी गावात दिपक आबांना तुफान प्रतिसाद. सांगोला विधानसभा मतदारसंघातील भाळवणी जिल्हा परिषद गटातही राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील यांच्या गावभेट आणि जनसंवाद दौऱ्याचे उत्साहात स्वागत होत आहे. शनिवारी दिनांक चोवीस रोजी भाळवणी जिल्हा परिषद गटातील भंडी शेगाव, शेळवे आणि खेड भाळवणी या गावात दिपक आबांना तुफान प्रतिसाद मिळाल्यानं भाळवणी जिल्हा परिषद गटातही आबांचा गावभेट आणि जनसंवाद दौरा सुपरहिट ठरू लागलाय. दीपक आबांच्या गावभेट दौऱ्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस समाधान काळे यांच्यासह खेड भाळवणी येथील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख कार्यकर्ते व नागरिकही उपस्थित होते. शनिवार दिनांक चोवीस रोजी पंढरपूर तालुक्यातील व सांगोला विधानसभा मतदारसंघातील भाळवणी जिल्हा परिषद गटातील भंडी शेगाव या गावातील भैरवनाथ मंदिर परिसर, वेताळवाडी गणेश मंदिर परिसर, आझाद चौक परिसर, बुद्धविहार एक आणि दोन परिसर, अण्णाभाऊ साठेनगर, डोंबारी वस्ती परिसर, शाहूनगर परिसर, कोळ्यांचा मळा परिसर, माने वस्ती, चव्हाण वस्ती, माळुंकर वस्ती, कवडे वस्ती, सुरवसे वस्ती, उपरी रोड परिसर तसेच चौगुले वस्ती परिसरातील हजारो नागरिकांशी त्यावेळी संवाद साधलाय. तसेच शनिवारी दुपारच्या सत्रात शेळवे गावातील देवीचे मंदिर, वकील वस्ती, दंडवस्ती, खंडोबा मंदिर परिसर, बंडाचा मळा परिसर, दादांचा मळा परिसर तसेच बरड वस्ती व खोराडी परिसरातील नागरिकांच्या अडीअडचणी, व्यथा जाणून घेतल्यात व त्यावर सविस्तर चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. तर शनिवारी दिनांक चोवीस रोजी सायंकाळच्या सत्रात खेड भाळवणी गावातील पवार वस्ती, जुना अकलूज रस्ता परिसर, रेणुकानगर, शिवाजीनगर, जिजाऊनगर, संभाजीनगर व मारुती मंदिर परिसरातील हजारो नागरिकांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या व त्यांच्याशी दिलखुलास संवाद साध परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. भाळवणी जिल्हा परिषद गट सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडल्यापासून प्रत्येक नेत्यांनी आजपर्यंत फक्त मतांचा विचार करूनच या जिल्हा परिषद गटातील मतदारांकडे पाहिलं होतं, परंतु प्रथमच माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील हे प्रत्येक गावातील वाड्यांवर जाऊन समाजातील प्रत्येक घटकांशी संवाद साधत आहेत. हे प्रत्येक गावातील वाड्या वस्त्यावर जाऊन समाजातील प्रत्येक घटकांशी संवाद साधतायत. भाळवणी जिल्हा परिषद गटाच्या राजकीय इतिहासात प्रथमच एखाद्या नेत्यांनी जनतेशी इतक्या आपुलकीनं संवाद साधलाय. दीपक आबांच्या कामाची आणि संपर्काची या जिल्हा परिषद गटातील जनता नक्कीच जाणीव ठेवेल असा विश्वास ग्रामस्थांनी दिलाय.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.